चला आता आईनं आमच्या तुली बडवून घेतल्या.
एवढ्या बुडवल्या. आता एक गोळा करायच्या, अजून एकदा बडवायचं आणि बाहेर ओपनायचं. आता किती झाले बघायचे आपल्याला तुरी.
हा, त्याच्यातला कचरा काढायचा आणि बघायच्या किती झाल्या आणि किती किलो झाल्या.
हा. किती झाल्या ते बघायच्या. हा. मी दिसते का हो?
दिसते की, दोघे दिसतो.
दोघी दिसता वा?
हा.
कुशा बघा, आमच्या सगळी झोपल्यावर आली कुशा. कुशा.
आम्ही पण मला झोप लागना म्हणून आम्ही तुले बडवायला चालू केलती.
काम नाही म्हणून आम्ही काम करायला आलो. कुशा आता झोपून आलाय.
आया. आपण ना मला झोप लागना म्हणून कला लागला का नाही, तुला झोप लागली होती.
म्हणून शिवानी मला बडवा लागितलं. आता ह्याला लाकूड असं जाड आणायचं, बडवायचं.
झाड आणायचं लाकूड त्याच्यावर हाणायचं.
हा, हाणायचं.
म्हणजे आणि निघते त्या तुली.
अजून
आणि किती किलो झाल्या त्या बघायचं.
आणि उपणायचं नाही का वाऱ्यानं?
हो नाही ताई.
हा. सगळं घालवायच्या यातल्या पाटीत गोळा करायला, किती किलो झाल्या बघायच्या.
हा.
दोन तुरीच्या किती तुरी झाल्या बघायच्या.
दोन तुली.
दोनच बी लावलं होतं आपण. आता ह्याच्या किती होते ते बघायच्या.
हा, एक दोन झाडाला किती तुले आलत्या तेवढं आम्ही सगळं पटक कातरलं.
बी किती लावलं होतं? फक्त दोन बी लावलं होतं.
दोन.
हा, एक दोन बियाच्या किती झाल्या बघायच्या.
हा, आणि दोन झाडाला जेवढ्या तुल्या आलत्या तेवढ्या सगळं फटक कातरलं आम्ही आणि 2-3 दिवस तसंच ठेवलं वाळायला आणि पुन्हा बडवलं.